तर मित्रांनो, यशसंपदाच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळेल. आज आपण शिकणार आहोत समभुज चौकोन. समभुज चौकोन. त्याला म्हणतात मित्र इंग्लिशमध्ये काय म्हणतात याला? रोम्बस. याला इंग्लिशमध्ये म्हणतात रोम्बस. तर मित्रांनो, इथं काय, त्याच्या समभुज चौकोनाच्या चारही बाजू सारख्या असतात. त्या समभुज चौकोनाच्या चारही बाजू सारख्या असतात आणि समोरासमोरील जसं हा कोन आहे, हा कोन आहे, हा सारखा असतो. हा कोन, हा कोन असतो सारखा, समोरासमोरील कोन हे सारखे असतात. तर आपल्याला आणि याच्यावर याचं सूत्र काय असते? याचं सूत्र काय असते? 1/2 गुणिला डायगोनल म्हणजे कर्ण 1 गुणिला डायगोनल 2 कर्ण 2. तर कर्ण काय आपण ते पाहू. हा डायगोनल 1 आहे, हा डायगोनल 2 आहे, हा इथं हे जे डायगोनल आहे एकामेकाला काही समांतर, म्हणजे इकडे अंतर बरोबर असते, मध्यभागी एकामेकाला छेदतात. आता इथं काय असते, तर असं आहे 90 डिग्रीचा कोन असते, एकामेकाला जेव्हा छेदतात तेव्हा 90 डिग्रीचा कोन तयार होतो. ते 90 डिग्रीचा कोन आहे, ते बी 90 डिग्रीचा कोन आहे आणि इथं पण 90 डिग्रीचा कोन तयार होतो. आता याचं सूत्र पाहिलं आपण, सूत्र का पाहिलं? 1/2 गुणिला डायगोनल 1 इंटू गुणिला डायगोनल 2. मग हा झाला डायगोनल 1, हा डायगोनल 1 समजा, आणि हा डायगोनल 2, हा 1. आता आपल्याला काय यांची हाईट पाहिजे आहे. तर सूत्र काय, एक हे आहे, दुसरं सूत्र आहे, दुसरं सूत्र आहे, दुसरं सूत्र आहे काय, दुसरं सूत्र आहे बेस इंटू हाईट, बेस गुणिला हाईट. त्याची बेस काय, आता बघा, समभुज चौकोनाच्या चारी बाजू समान असतात, ही, ही, ही आणि ही. तर बेस काय होते आता, बेस म्हणजे काय, कोणती एक बाजू याची. आता याच्या आपण बेस करूया. आता बेस कोणता घेऊ आपण सध्या, आता आपण आता बेस हा घेऊ, हा बेस. त्याची हाईट घ्यायची आहे, हाईट ही झाली, तो इथे ही हाईट झाली, काय झाली हाईट, उंची झाली. आपण उदाहरणातून शिकू आता. समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ काढा ज्याचा कर्णाची लांबी 12 मीटर आणि 16 मीटर आहे. ते काय, एका कर्णाची लांबी 12, एकाची 16 आहे. तर काय येईल सूत्र काय, 1/2 निला कर्ण 1, निला कर्ण 1, निला कर्ण 2, 2 काय, पहिला कर्ण 12, दुसरा कर्ण 16. आता भागायला बे एक बे, बे छकम 12, 2 छकम 96 होईल 96 मीटर. तरी नंतरचा भाऊ, एका समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ काढा ज्याचा परिघ 40 सेंटीमीटर आणि कर्ण 16 आहे. आता परिघ पहा, परिघ म्हणजे काय, चारी बाजूची बेरीज. परिघ म्हणजे ह्या चारी बाजूची बेरीज. परिघ किती 40, 40 भागिले 4 करा, हे किती, एका बाजूची एक बाजू किती येईल 10, बाजू 10 आहे, बाजू 10, ही बाजू 10 आणि ही बाजू 10. कर्ण, कर्ण किती एक 16 आहे, एक कर्ण आहे 16.
हा कर्ण 16 समजा. आपला दुसरा कर्ण काढायचा आहे. दुसरा कर्णासाठी इथून एक कर्ण द्या. आपण जो लाल लाल रंगाचा कर्ण देतो हा कर्ण आहे आपण दिलेला. आता हा कर्ण का करतो? कर्ण एकामेकाला जिथे छेदतात, स्पर्श होतात, ते त्या कर्णाचा अर्धा अर्धा करतो. हा कर्ण किती होईल आता? 16चे किती? 8. ते किती? 8. आता पहा इथं हा 90 डिग्रीचा होतो, तर 90 डिग्री होतो ना, याची लांबी काढायची आहे. तर तुम्ही इकडे पहा, आता तुम्हाला इथं का दिसते, हा जो आहे 90 डिग्रीचा काय, हा 90 डिग्रीचा काटकोन आहे, काटकोन आहे ना. आता याचं सूत्र काय? कर्णाचा वर्ग येईल, कर्णाचा वर्ग बरोबर बाजूचा वर्ग पहिल्या अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग. आता पहा पहिली बाजू किती आहे? पहिली बाजू 8, कर्ण हा झाला, हा जो आहे हा कर्ण आहे, हा कर्ण आहे, हे त्याचा पायथागोरसचा थेरम नाही का. तर काय होईल? 10चा वर्ग 100 बरोबर बाजू 8 आहे, 8चा वर्ग 64 अधिक 1चा वर्ग 64 याचा वजा करा की 36 चा वर्ग, x म्हणजे 6, 6. मग ही बाजू किती येईल? 6. ही 6 आली तर ही किती येईल? 6. म्हणजे दुसरा कर्ण किती झाला? पहिला कर्ण जेव्हा 16चा आहे, दुसरा कर्ण किती येईल? 12चा. मग काय होईल? सूत्र काय? 1/2 गुणिला कर्ण 1 गुणिला कर्ण 2. आता पहा भागा बे एक आठी 16, 12 8 96, तर काय येईल? 96 त्याचा वर्ग, तर हे येईल. नंतर पाहू, एका समभुज चौकोनाचा कर्ण 32 सेंटीमीटर आणि 24 सेंटीमीटर आहे, त्या समभुज चौकोनाचा परिघ किती? कर्ण दिला आहे 32 आणि 24, दोन कर्ण दिला आहे. पुन्हा करू आपण इथं काय करू? सम चौकोन काढू आपण इथं.
का म्हटले कर्ण काढायचा, दुसरा एक कर्ण काढू आपण, कर्ण काढू. हा पहिला कर्ण, हा दुसरा कर्ण, या हा पहिला कर्ण D1, हा D2. 32 32 म्हणजे किती? हा 16 आणि 16, कारण की अर्ध्या दोन्ही एकामेकाला जेव्हा छेदतात तेव्हा अर्धा अर्धा होतो. हा किती होईल? 24चे अर्धे 12 12. आपल्याला ही बाजू काढायची आहे, मग का होईल? कर्णाचा वर्ग बरोबर बाजूचा वर्ग, पहिल्या एका बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग, वर्ग बरोबर दुसऱ्या बाजूचा वर्ग. तर काय होईल? कर्ण दिला नाही, 16चा वर्ग किती? 256, 12चा 44, किती लिहितं? एक्स स्क्वेअर घेऊ, चा वर्ग 456 हे 400 म्हणजे किती? 20. आणि का विचार चौकोनाचा परिघ 3, 20 गुणिले 4 2, 20 गुणिले 4 हे 20, हे 20, हे 20 आणि 20 असे पकडून का होते? 20 गुणिले चौकोन समभुज चौकोनाचा परिघ म्हणजे काय होते? 4 गुणिले बाजू. बाजू किती आहे? बाजू किती आहे? बाजू आहे 20, 20 गुणिला 4 बरोबर 80, तर येते सेंटीमीटर. एका समभुज चौकोनाचे परिघ 40 सेंटीमीटर आहे, त्याची उंची 5 सेंटीमीटर आहे, तर त्याचे क्षेत्रफळ काढा. काय म्हटलं इथं? बेस इंटू हाईट हा फॉर्म्युला लागते. उंची दिली आहे आणि बाजू काढायची आपल्याला, पण पहिले का काढू? समभुज चौकोन काढू.
हाईट काढू आपण इथं. हाईट याची उंची झाली ही. परिघ किती आहे? 40. बाजू किती निघेल मग? 40 भागिला 4, 40 भागिला 4 म्हणजे 10, 10, 10, 10, 10. Base into height, height क्षेत्रफळ, बेस किती आहे? 10, हाईट किती आहे? 5. किती येईल? 50. तर किती येईल? 5 10 5 50 सेंटीमीटर स्क्वेअर. तर काय मित्रांनो 50. मित्रांनो आजचा व्हिडिओ इथंच संपला. मला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.